मानवसेवा विकास फाउंडेशनच्या वतीने अंजनगाव येथे राज्यस्तरीय खुल्या योगासन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून राज्यस्तरीय योगासन स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन नंदकिशोर पाटील अध्यक्ष यांनी केले असून आज मराठी पत्रकार भवन येथे दुपारी दोन वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जीमधील मानवसेवा विकास फाउंडेशनद्वारे राज्यस्तरीय खुली योगासन स्पर्धा तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संत गुलाबबाबा आश्रम टाकरखेडा मोरे येथे आयोजित करण्यात आली आहे. योगाच्या प्राचीन पद्धतीच्या पद्धतीचा प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने ही स्पर्धेचे आयोजन केले असून या संदर्भात नंदकिशोर पाटील यांनी माहिती दिली.
राज्यस्तरीय राज्यस्तरीय योगासन खुली स्पर्धा ही पहिल्यांदा आपण आयोजित करतो आहे आणि ही अंजनगाव सुर्जीच्या टाकरखेडा आश्रम म्हणजे गुलाबबाबा आश्रम टाकरखेडा या ठिकाणी आपण ती आयोजित केली आहे. स्पर्धेचं स्वरूप आहे की स्पर्धा आठ वर्षापासून ते शंभर वर्षापर्यंत कोणीही नागरिक, व्यक्ती, विद्यार्थी, संस्था, विविध संस्था यामध्ये सहभागी होऊ शकतात. पूर्ण महाराष्ट्रातून यामध्ये एंट्री येत आहेत. मुंबई मुंबई दिल्लीपासून तर नागपूरपर्यंतच्या सगळ्या एंट्री यामध्ये आहेत. आणि ही स्पर्धा राज्यस्तरीय आयोजित होत आहे. या स्पर्धेला दोनशे पन्नास रुपये शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. काही ग्रुप किंवा काही शाळा महाविद्यालय जर सहभागी होत असतील तर त्यांना दीडशेच रुपये फी आहे, म्हणजे शंभर रुपये त्यांना कन्सेशन देण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये पाच मेडल आहेत प्रत्येक गटाला, सहा गट आहेत, सहा गटाला पाच मेडल आहेत, प्रत्येक गटाला पाच पाच मेडल आहेत, काही रोख बक्षीस पण आहेत. अशा या स्पर्धेला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं अशी संस्था संस्थेकडून आशा आहे. आणि या स्पर्धेमध्ये आपण जे बक्षिसं आहेत त्यामध्ये रोख पण देत आहोत. आणि पाच दिवसाचा आमचा एक मोठा संमेलन आहे, त्यामध्ये योगा आणि निसर्गोपचाराचं संमेलन आहे जे तीस तारखेपासून सुरू होत आहे, तीस जानेवारीपासून तर तीन फेब्रुवारीपर्यंत असं एक मोठं संमेलन होत आहे. त्या संमेलनामध्ये आपण शेवटच्या दिवशी म्हणजे तीन फेब्रुवारीला हे आयोजन केलेलं आहे. हे आयोजन भव्यदिव्य असेल आणि या आयोजनामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आणि योग साधकांनी, ज्यांना योग करायचा आहे त्यांनी सहभागी व्हावं अशी आपली आशा आहे.
राज्यातून कुठून कुठून लोक येतात?
सहभागी पूर्ण महाराष्ट्रातून होत आहेत, प्रत्येक जिल्ह्यातून सहभागी होत आहेत. प्रेस नोट आणि पत्रकार परिषद प्रत्येक जिल्ह्याला घेण्यात येत आहे, सर्व होत आहे. आणखी काही प्रश्न असतील तर विचारा.
व्यवस्था काय असेल तिथं म्हणजे?
व्यवस्था त्यामध्ये एक पाच हजार लोक बसू शकतात एवढा मोठा हॉल आहे. त्यामध्ये दोन चारशे लोकांचं बस बसण्याची सगळी व्यवस्था म्हणजे योगा करण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. आणि खूप मोठं भव्य दिव्य मंदिर आहे संत गुलाबबाबा आश्रम, त्या आश्रममध्ये हे आयोजन आहे.
या आयोजनाची पत्रिका जी आहे, निमंत्रण पत्रिका, ते आता मी तुम्हाला देतो आहे. हे माहितीपत्रक आहे. त्यामध्ये हे योगाचे सर्व आसनं आहेत. हे आसनं आपल्याला विद्यार्थ्यांना करायचे आहेत. त्यामध्ये दोन आसनं कंपल्सरी करायचे आहेत आणि यात सहापैकी तीन आसनं ऑप्शनलमध्ये आहेत. म्हणजे दोन हे आणि हे तीन असे पाच आसनं प्रत्येक विद्यार्थ्याला करा करायचे आहेत. वयाची वयाचे गट आहेत आठ ते चौदा, त्यानंतर दुसरा गट आहे यामध्ये चौदा ते अठरा, अठरा ते अठ्ठावीस, अठ्ठावीस ते पस्तीस, पस्तीस ते पंचावन्न आणि पंचावन्न ते अबोव, म्हणजे पंचावन्न ते मग खुला गट आहे तो. शंभर वर्षापर्यंत कोणीही सहभागी होऊ शकतं. नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं, स्पोर्ट म्हणजे योगामध्ये किंवा व्यायामामध्ये आपण वेळ द्यावा, विद्यार्थ्यांनी वेळ द्यावा, हा याच्यामागे उद्देश आहे. जर योगा केला तर करिअर पण होतं, म्हणजे भविष्याचं जे करिअर आहे विद्यार्थ्यांचं ते पण होऊ शकतं, स्पोर्टमॅन पण होऊ शकतं आणि स्वतःचं आरोग्य चांगलं राहू शकतं. ह्याच्यात विद्यार्थी, विद्यार्थ्याचे आईबाबा म्हणजे विद्यार्थ्याचे आईवडील सहभागी होऊ शकतात, विद्यार्थ्याचे सर्व नातेवाईक सहभागी होऊ शकतात, सोबतच कोणीही सहभागी होऊ शकते ज्याला सहभागी व्हायचं आहे. आणि ज्याला बक्षीस लागले नाही, पाच बक्षीस आपण ठेवले आहे, एखाद्याला जर बक्षीस लागलं नाही, कारण की पाचच बक्षीस आहेत त्या गटामध्ये, मग जे ज्यांना बक्षीस लागत नाही त्यांना एक सहभाग प्रमाणपत्र आपण कंपल्सरी.
सदर योगासन स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नंदकिशोर पाटील यांनी केले आहे.